Lokprashna news 24, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.
विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीसाठी तंत्रज्ञानाचा उपयोग व्हावा या उद्देशाने मदनदादा मित्र मंडळाने येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेला एक अत्यंत महत्त्वपूर्ण भेट दिली आहे. मंडळाच्या वतीने शाळेला एक नवीन संगणक संच आणि डिजिटल बोर्ड भेट देण्यात आले. या उपक्रमामुळे ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना आता आधुनिक शिक्षण प्रणालीशी जोडले जाण्याची संधी मिळणार आहे. संगणकाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना विविध शैक्षणिक कार्यक्रम, ऑनलाईन माहितीचा शोध आणि ई लर्निंग सामग्री उपलब्ध होईल, ज्यामुळे त्यांच्या ज्ञानात भर पडेल आणि गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळवण्यास मोठी मदत होईल. या खास भेट समारंभाच्या वेळी शाळेतील शिक्षक, पालक आणि गावातील नवयुवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी मदन भाऊ शेळके, मदनदादा मित्र मंडळाचे अध्यक्ष यांच्या हस्ते शाळेला संगणक आणि बोर्ड सुपूर्द करण्यात आले. या प्रसंगी मदनभाऊ शेळके यांनी आपल्या भाषणात शिक्षणाचे महत्त्व अधोरेखित केले. ते म्हणाले की आजच्या काळात तंत्रज्ञान शिक्षणाचा अविभाज्य भाग बनला आहे. आमच्या मंडळाचा उद्देश हाच आहे की ग्रामीण भागातील मुलांनाही आधुनिक सुविधांचा लाभ घेऊन शिक्षणामध्ये प्रगती करावी. यावेळी संतोष शेळके, शाळा समिती अध्यक्ष आणि मुख्याध्यापिका श्रीमती शांताबाई शेळके यांनी मदनदादा मित्र मंडळाचे विशेष आभार मानले. त्यांनी सांगितले की या योगदानामुळे शाळेच्या शैक्षणिक कार्यात नक्कीच क्रांतिकारक बदल घडेल. यावेळी गायकवाड सर, आनंद शेळके, संकेत शेळके, भीमराव शेळके, गजानन शेळके आणि संदीप शेळके उपस्थित होते. केवळ शैक्षणिक उपक्रमापुरते मर्यादित न राहता मदनदादा मित्र मंडळ हे नेहमीच समाजातील गरजू लोकांना मदतीचा हात देते. मंडळाने यापूर्वीही अनेक महत्त्वपूर्ण सामाजिक कार्यक्रम आयोजित केले आहेत, ज्यामध्ये गरजू कुटुंबांना आर्थिक मदत आणि अत्यावश्यक वस्तूचे वाटप, महिलांना दिवाळीसारख्या सणासुदीच्या निमित्ताने साडी वाटप करणे, विविध आरोग्य शिबिर आणि इतर समाजोपयोगी उपक्रम राबवणे. भविष्यातही समाजसेवेचा संकल्प मंडळाचे अध्यक्ष मदनभाऊ शेळके यांनी आगामी काळातही समाजसेवेचा हा वसा पुढे चालू ठेवणार असल्याचं स्पष्ट केले. ते म्हणाले, गरजू लोकांना मदत करणे ही आमची सामाजिक जबाबदारी आहे आणि आम्ही यापुढेही सातत्याने असेच उपक्रम राबवत राहू. मदनदादा मित्रमंडळाच्या या कृतीने घोटादेवी परिसरातील सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रात एक सकारात्मक संदेश दिला आहे. प्रतिनिधी संकेत शेळके.
लोकप्रश्न न्यूज 24, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.